एकतर स्वार्थ साधून गेलेले असाल किंवा एखाद्या पक्षश्रेष्ठीनं तुम्हाला चॉकलेट दिलं असेल म्हणून गेला असाल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सामान्य माणसाला जेव्हा असं वाटेल ना की आपण शिवाजीराजांवर विश्वास ठेवून स्वराज्यात काम करतो, तेव्हा त्या नेतृत्वाचं काम हे शुद्ध सोनं आहे आणि म्हणून लोक शिवाजीराजांसाठी मरायला तयार झाले. शिवाजीराजांना अपेक्षित असलेलं स्वराज्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता हा जो काही विचार आहे तो विचार या महाराष्ट्रामध्ये लवकरच रुजू व्हावा असं मी सर्व पक्षाच्या राजकारणी नेतृत्वांना विनंती करेन. बघा, शिवाजीराजांचा पेशन्स किती महत्वाचा आहे. 1649ला शहाजीराजांना कैद झाली. त्यानंतर 3-4 वर्ष शिवाजीराजे शांत बसले. पुढे 1657ला, 14 मे 1657ला कोणाचा जन्म झाला?
संभाजीराजे.
शंभूराजांचा जन्म झाला. आणि 2 वर्षामध्ये सईबाई अंथरुणाला खिळल्या, तर 2 वर्ष कायम अंथरुणावरतीच आणि कायम आजारी होत्या. या सगळ्या 2 वर्षाच्या काळामध्ये शिवाजीराजांच्या आयुष्यामध्ये एक आणखी संकट आलं. 1649, 1659 एक मोठी घटना घडली. गर अर्ज कुनद सिपहर अ अल्ला फजल फुजला अजहर मल्क बजाय तस्बीह आवाज आयत की अफजल अफजल. अफजल खान शिवाजीराजांवर चालून आला. 2 वर्षांचा काळ लोटलाय आणि आपली धर्मपत्नी अंथरुणाला खिळून बसलेली आहे. ती धर्मपत्नी शिवाजीराजांना जवळ बोलवते. 5 सप्टेंबर 1659चा दिवस आहे. त्या सईबाईनं शिवाजीराजांना जवळ बोलवलं. शिवाजीराजे जाऊन बसलेत तिच्या बिछाण्याच्या बाजूला आणि सईबाईनं शिवाजीराजांचा हात घट्ट हातात धरला आणि सईबाई शिवाजीराजांना सांगते, राजे, आपलं पोरग किती मोठं झालं नाही? राजा, आपल्या तरुण बाळाला सांभाळाल ना राजे? राजेंनी, शिवाजीराजांनी सईबाईंचा हात हातात घट्ट पकडावा आणि राजेंनी म्हणावं, अगं सई, असं भलतं सलतं काय बोलतेस? अगं आपलं बाळ बालोत्यावर आहे, अजून 2 वर्षाचं बाळ आहे, तू त्याला तरुण कसं म्हणतेस? सईबाईनं म्हणावं, राजे, हे स्वराज्य आपलं बाळ नाही का राजे? ह्या स्वराज्याला, या तरुण बाळाला सांभाळाल ना राजे? राजेंनी म्हणावं, अगं सई, असं भलतं सलतं बोलू नकोस. पुन्हा सईनं हात घट्ट आवळावा आणि सईबाईनं म्हणावं, राजे, तुम्हाला कोणी बोललं, ओरडलं, रागावलं तर तुम्हाला रडण्यासाठी तुमच्या आईचा पदर असेल. तुम्हाला कोणी बोललं, ओरडलं, रागावलं तर तुम्हाला रडण्यासाठी तुमच्या आईचा पदर असेल. पण माझं शंभू बाळ वर ओरडू नका, माझ्या शंभू बाळावर ओरडू नका राजे. त्याच्यावर जर ओरडलात ना तर त्याला तोंड लपवण्यासाठी त्याच्या आईचा पदर नसेल राजे. राजेंनी सईबाईंचा घट्ट हात आवळावा आणखी सईबाईला सांगावं, अगं सई, असं काय बोलतेस? विवाह बंधनात जेव्हा आपण अडकलो तेव्हा तू सप्तपदी घेतल्यास, म्हणालीस तुमच्या सुखाची आणि दुःखाची मी वाटेकरी होईल. असं अर्धवरती डाव मोडून कशी जातेस सई? सईबाई साहेब म्हणाव्यात, राजे आम्हाला जावं लागेल. आणि सईबाईंना शिवाजीराजांचा निरोप घ्यावा लागला. सईबाईंचा कापरा होणारा आवाज शिवाजीराजांच्या काळजाची कालवा कालव करत होता. राजेंच्या दोन्ही डोळ्यांमधून आसव व्हायला लागली. सईबाई म्हणाली, राजे, राजे, आपणास आपल्या वक्तव्याचा विस्मरण होतोय. राजे, राजे, तुम्हीच म्हणाला होतात ना, राजे तुम्हीच म्हणाला होतात ना, राजाला वैयक्तिक दुःखाची कवटाळणी करण्याचा नैतिक अधिकार नसतो. राजे, राजाला रडण्याचा नैतिक अधिकार नसतो. राजे, राजे, तुम्हास विस्मरण होते आहे तुमच्या वक्तृत्वाचे. राजे, राजाला रडण्याचा अधिकार नसतो. सईबाईंनी बोलता बोलता शिवाजीराजांचा निरोप घेतला. सईबाई पंचतत्वात विलीन झाल्या. दादा, 5 सप्टेंबर 1659चा दिवस होता. सईबाईंनी शिवाजीराजांचा निरोप घेतलाय आणि 10 नोव्हेंबर, ऑक्टोबरचा एक महिना गेलाय, सप्टेंबर ऑक्टोबर 2 महिने गेले आणि या 2 महिन्यानंतर अफजल खान नेमका शिवाजीराजांना भेटलाय, बोलवलाय त्याला 10 नोव्हेंबर 1659च्या दिवशी. जो संपविण्या स्वराज्य अफजलल्या धावला, संपविण्या स्वराज्य अफजलल्या धावला, सारून दुःख बाजूला, निर्भय राजानं त्यास टरा टरा फाडला. संपविण्या स्वराज्य अफजलल्या धावला, निर्भय राजानं त्यास टरा टरा फाडला आणि मोगलांच्या छाताडावर पाय रोवनी मराठा. शिवाजी राजानं अफजल खानाला संपवलं.
हे नवनीत दादा आहेत.
50,000 लाखभर काय XYZ सैन्य अफजल खान घेऊन आला होता. 2 महिन्यांपूर्वी धर्मपत्नी अनंतात विलीन झाली होती. स्वतःचं कौटुंबिक दुःख कवटाळत बसायचं की अफजल खानाला सामोरं जायचं, या द्विधा मनस्थितीत अडकलेला शिवाजी राजा त्यानं काय करावं आणि त्याचं इथे कर्तव्य काय या विचारामध्ये अडकलेला शिवाजी राजा चॉईस करताना त्याच्या परम कर्तव्याला, त्याच्या धर्माला जागतो आणि म्हणून अफजल खानाला संपवतो. आता या अफजल खान वधाच्या प्रसंगामध्ये शिवाजीराजांच्या आयुष्यातले काही महत्वाचे छोटे छोटे टप्पे आहेत, छोटे छोटे कोपरे आहेत.
शिवाजीराजे जेव्हा अफजल खानाला भेटायला जात होते तेव्हा जिजाऊ शिवाजीराजांचं मृत्यूपत्र लिहून घेत होती. यदा कदाचित शिवाजीराजांचं काही बरं वाईट झालं तर शंभूराजांना गादीवर बसून हे स्वराज्याचं स्वप्न असंच पुढे चालवलं जाईल. पॉझिटिव्ह अप्रोच बघा या माणसाकडे किती आहे. कदाचित माझं काही बरं वाईट झालं तरी स्वराज्याचं स्वप्न थांबता कामा नये. मला हे सांगायचंय की आपण पाहिलेलं स्वप्न पूर्ण कसं होईल यासाठी डेडिकेटेड माणूस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आमच्या आयुष्यामध्ये छोटे छोटे संघर्षाचे प्रसंग आले की आम्ही डसमळतो आणि मग कधी कधी आम्हाला ट्रेन प्रिय होते, कधी कधी फॅनची दोरी प्रिय होते, कधी कधी आम्हाला काचेची बाटली प्रिय होते आणि मग कधी कधी देवाला प्रिय होतो. या सगळ्या गोष्टींचा विचार करता मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हणालो की हा खरंच मराठी माणसाचा, मराठी मुलखाचा राज्य आहे का? हा खरंच शिवाजी राजांचा मुलूक आहे का? जर शिवाजीराजांचा मुलूक असेल तर शिवाजीराजे आम्ही किती समजून घेतलेत याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आता छोटे छोटे गोष्टी तुमच्या आयुष्यात उतरवायला घ्या. शिवाजीराजांनी अफजल खानाला संपवलं. आई जिजाऊनं मृत्यूपत्र लिहून घेतलं. तिचं औदार्य बघा. लेकरू व्यष्टीकडून समष्टीकडे जातोय, व्यक्तीकडून समाजाकडे जातोय, म्हणजे कुटुंबाकडून आता अनेक कुटुंबांसाठी काम करणारा आहे. यासाठी तिनं तिच्या स्वप्नाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणारी आई जिजाऊ आम्हाला समजून घ्यावी लागेल. अफजल खान यायच्या अगोदरची गोष्ट आहे. अफजल खानानं अनेक लोकांना पत्र पाठवले, शिवाजीराजाला संपवायला चाललोय, शिवाजीराजाला संपवतोय आता. आणि 50-60 हजारचं सैन्य शिवाजीराजाचं जेमतेम 3, 4, 5 हजार, जास्तीत जास्त 10 हजारची लोकसंख्या असेल, सगळं मिळून रयत मिळून 50,000 नाही. तो अफजल खान येतोय. आता अफजल खान येतोय, त्यांना अनेक लोकांना पत्र पाठवले, त्याच्यात खंडोजी खोपडे देशमुख सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले. त्यामध्ये अनेक लोक जाणारी थांबली, पण खंडोजी खोपडे गेले. नाईकजी पांढरे, नाईकजी खराडे, अनेक लोक अफजल खानाच्या सोबत काम करत होते. इथे बसलेल्या अनेक लोकांना बघा, कान्होजी नाईक जेधे हे नाव ऐकले तुम्ही?
हो.
कान्होजी काका जेधे.
हो.
कान्होजी काकांना प्रचंड राजकारणाचा अनुभव आणि कान्होजी काका आले, शिवाजीराजा त्यांना भेटले आणि म्हणाले की काका, मला माहिती आहे की अफजल खानाकडून पत्र आलेली आहेत आणि अनेक माणसांना ते पत्र गेलेली आहेत की तुम्ही मला येऊन सामील व्हा. त्यामध्ये अनेक लोक गेलेत, खंडोजी खोपडे गेलेत, उतरावळीचे देशमुख, नाईकजी पांढरे गेलेले आहेत, खराडे गेलेले आहेत, घोरपडे गेलेले आहेत, जे भोसलेंचे भाऊबंद आहेत, घोरपडे गेलेले आहेत, तुम्ही पण जा कान्होजी काका, हे जहाज बुडणार आहे.
हे जहाज टिकणार नाही. म्हणजे काय थोडक्यात की आता आमची सत्ता काय येऊ शकत नाही किंवा आमची सत्ता स्थापित होणार नाही. आता एक काम करा, खोबरा तिथे एलकोट करा, जिथे सत्ता आहे तिकडे तुम्ही जा. इकडे तुम्ही किती जरी हरामखोर, आता मी कान्होजी काकांचं नाही सांगत हा. इकडे तुम्ही किती जरी दुसऱ्या पक्षात हरामखोर असाल, तिसऱ्या पक्षात गेलात की तुम्ही चांगले होणार. येते लक्षात तुमच्या? म्हणजे आतापर्यंत आम्ही ज्या लोकांना शिव्या दिल्या तोच माणूस जेव्हा आमच्या बोकांनी बसतो तेव्हा आम्हाला त्याला दादा साहेब म्हणावं लागतं. मग आम्ही आमची राजकीय वैयक्तिक वैचारिक प्रणाली खुंटीला टांगले आहे का याचं आत्मपरीक्षण करावं लागेल शिवराय समजून घेताना. अफजल खानाच्या वेळेला अनेक माणसं गेली. कान्होजी काकांना शिवाजीराजे सांगतात आमचं जहाज बुडेल, काका जा तुम्ही जाऊन मिळा त्यांनाही. परीक्षा घेत होते. कान्होजी काका म्हणतात, राजे यासाठी आलोय का बंगळुरून? शहाजीराजाने यासाठी पाठवलंय का मला? एक काम करतो, देवारा कुठे आहे? देवाऱ्याजवळ गेले, एक तांब्यावर पाणी आणलं, ताम्हण आणली, हातावर पाणी घेतलं. प्रामाणिक माणसं होती, थुकलेलं चाटणारी नव्हती, लाचाराचं जगणं सहन होणारी नव्हती, स्वाभिमानी माणसं होती.
म्हणजे कोणते काळे काळे
हातावर पाणी घेतलं, ताम्हणामध्ये पाणी सोडलं आणि राजांना सांगितलं, राजे जहांगिरी आणि ही चार पोरं वाहिली तुमच्या चरणावर, सांगा कुठं जायचंय मरायला.
ठाकरासारखे होते ते का?
त्या कान्होजी काकांना शिवाजीराजांनी सांगितलं, आता एक काम करा, फक्त सगळ्या देशमुखांना एकत्र करा आणि अफजल खान येतोय त्याची तयारी आपल्याला करायला लागेल. अफजल खान सारखा माणूस इतकं मोठं सैन्य घेऊन आल्यानंतर शिवाजीराजे घाबरणे अपेक्षित होते, घाबरले होतेच, पण एवढी तयारी केली होती की काही बरं वाईट झालं तरी अफजल खानाला आपण मारूच. समाजामध्ये शिवाजीराजांबद्दल बऱ्याच लोकांपर्यंत असा मेसेज गेला होता की शिवाजीराजा काही आता टिकत नाही.
तेल ना?
आता शिवाजीराजा टिकणारच नाही तर शिवाजीराजाला सपोर्ट करून त्याला मतदान करून उपयोग काय? ज्याची सत्ता येणार आहे त्याला मतदान करा, लाट येऊ द्या, अमुक येऊ द्या, तमुक येऊ द्या, त्याला मतदान करा. पण झालं असं, या माणसानं आपल्या जवळ नैराश्य कधी फिरकू दिलं नाही. निगेटिव्ह विचार माहिती आहे तुम्हाला? नकारात्मक विचार. नकारात्मक विचार जो आहे ना, तो नकारात्मक विचार शिवाजीराजांना कधी शिवला नाही. अफजल खानासारखं संकट आलं पण माणूस घाबरला नाही, तोंड दिलं, जवळ बोलवलं, भेटले त्याला, त्याचा कोथळा काढला.
नेरूळ नवी मुंबई.
आणि आत्ता झालं असं, एवढे दिवस जे लोक शिवाजीराजांना दोष देत होते, शिव्या देत होते, याच्यानं काही होणार नाही असं म्हणत होते बरेच लोक. तुम्ही एकदा पाठीमागे बघा, मगाच्या खुर्च्या ज्या रिकाम्या होत्या त्या तुमच्या भरल्यात. म्हणजे ज्यांना शिवाजीराजाची जाण आहे ते येऊन बसलेत.
असं बोलू नका परत.
अफजल खानाला मारलं शिवाजीराजांना, संपला अफजल खान. याचा इम्पॅक्ट काय झाला माहितीये? अफजल खानाला मारल्याचा इम्पॅक्ट काय झाला असेल? जे लोक शिवाजीराजाच्या नावानं बोटं मोडत होते ते शिवाजीराजांच्या जवळ यायला लागले. आम्हाला काम भेटेल का? आम्हाला काम भेटेल का? आम्हाला तुमच्याकडे घेता का? आम्हाला तुमच्यामध्ये सामील करून घेता का? नाईकजी पांढरे, नाईकजी खराडे ही सगळी मंडळी शिवाजीराजाला येऊन सामील झाली, भेटली शिवाजीराजांना. जी लोक शिवाजीराजांच्या स्वराज्याला संपवण्याचा विचार करत होते ती लोक शिवाजीराजांना येऊन भेटायला लागली. पेशन्स, निगेटिव्ह विचारला लांब ठेवणं, पॉझिटिव्ह अप्रोच न राहणं. आता अफजल खानाला 10 नोव्हेंबर 1659 ला मारलंय आणि पुढील 18 दिवसात पन्हाळ्यापर्यंत 21 किल्ले शिवाजीराजांनी जिंकलेत. किती?
21.
घटना अशी, शिवाजीराजाच्या माणसांना किल्ल्यापर्यंत जायचं, त्यांना फक्त सांगायचं की आम्ही शिवाजीराजाची माणसं आहोत. किल्लेदार सरेंडर करत होता.
हो.
जर किल्ला दिला नाही तर आपला कोथला निघायला टाइम लागणार.
घाबरले सर्व.
ही दहशत शिवाजीराजाची शत्रूवर निर्माण झाली.
बरोबर.
मला हे सांगायचंय, आलेल्या संकटाला शिवाजीराजानं संधीमध्ये कन्व्हर्ट केलं म्हणून शिवाजीराजे ग्रेट आहे.
बरोबर.
संकटाला घाबरणारा शिवाजीराजा नाही, आलेल्या संकटाला छाती पुढे करून लढणारा शिवाजीराजा आहे. मला वाटतं आम्ही सगळ्यांनी हा विचार करायला हवा की आम्ही शिवाजीराजांच्या विचारांचे जर पाईक असू तर येणाऱ्या संकटाला डगमगून चालणार नाही, तर त्या संकटाच्या वरती उरावर थया थया आपण नाचलो पाहिजे. संकट घाबरली पाहिजेत आपल्याला. 1659ची गोष्ट पुढे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. 1659ला अफजल खानाला मारलं, 1660ला 4 महिने पन्हाळ्यामध्ये अडकले.
संकट आपल्याला घाबरलं पाहिजे. संकट परत आपल्यावर आलंच नाही पाहिजे.
शिवा काशीद सारखा रणमर्द मावळा शिवाजीराजांसाठी सिद्धी जोहरच्या भेटीला गेला.
समजलं का? ताकद आहेच ताकद आवाजाची.
बरंच काय काय झालं तुम्हाला माहिती आहे. बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे यांच्यासारखी माणसं शिवाजीराजांसाठी कामी आली. आप्पासाहेब परब किती लोकांना माहिती आहेत? ज्येष्ठ इतिहासकार आप्पासाहेब परब
परब ऐकलंय.
मोजून 5 लोकांना माहिती आहेत.
माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुमच्याकडे आप्पासाहेबांचा नंबर असेल नसेल, शिल्पाताईंचा नंबर असेल नसेल, स्वप्नील दादांकडे त्यांचा संपर्क आहे.
पुस्तक आहे त्यांचं. आहे.
तुम्हाला जर खरोखर इतिहासाची माहिती घ्यायची असेल तर त्यांनी लिहिलेली 30-35 पुस्तकं आत्ता अवेलेबल आहेत.
बरोबर. पुस्तक आहेत. हम्म.
ती त्यांच्या घरी जाऊन तुम्हाला घ्यावी लागतील आणि ती पुस्तकं तुमचं ललित साहित्य नाही, सगळे संदर्भ त्याच्यामध्ये आहेत. 86 88 त्यांचा आता एज आहे, चष्मा लावत नाही आणि हात कापत नाही.
हम्म.
तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळणार सुद्धा नाही हा माणूस 86चा असेल. मला वाटतं दुर्गमित्र परिवाराचा जेव्हा कार्यक्रम होता रायगड वारी, तेव्हा त्यांचं एज 84 होतं, तेव्हा माझा त्यांचा परिचय झाला होता.
अजून इकडे किल्ले फिरतायत. बरोबर, आम्ही पण होतो तेव्हा.
मला तुम्हाला हे सांगायचंय की पुस्तकं वाचत असताना मनोरंजन म्हणून त्याच्याकडे बघू नका शिवाजीराजांना.
हम्म.
बऱ्याचदा तुम्हाला माहिती आहे का की आयोजक आम्हाला सांगतात की थोडीशी कॉमेडी कराल का? नाही नाही, लोक कंटाळतात ना, मग मध्ये मध्ये जरा कॉमेडी करा. आणि मगाशी येताना अभिजितराव मला म्हणाले की तुम्ही गर्दीकडे नका लक्ष देऊ, ऑडियन्स किती असू द्या, तुम्ही तुमचं चालू ठेवा. आणि होतं काय, ऑडियन्सचा इम्पॅक्ट वक्त्यावर होतो, तो खुलत नाही जर गर्दी नसेल तर.
बरोबर.
मी सुरुवातीची 10-15 मिनिटं तुमची घेतली, त्या 10-15 मिनिटांमध्ये मला कळालं की इथे बसलेला माणूस या 21व्या शतकात भलेही नवी मुंबईत राहत असेल, पण यांचे ऋणानुबंध मागच्या 375 वर्षापूर्वीचे आहेत आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी बसलात आणि म्हणून मग मी तुमच्याशी या ठिकाणी संवाद करतोय. स्वप्नील रावांना माहिती आहे, कधी कधी ते हक्काने रागवतात मला की तुमचा ॲटिट्यूड थोडासा बाजूला ठेवा, गर्दीकडे नका बघत जाऊ.
हम्म.
पण होतं काय की जेव्हा एखादा वक्ता गर्दीसमोर बोलतो तेव्हा तो खूप भारी असतो, मोठा असतो.
बरोबर.
पण गर्दीपेक्षा जर दर्दी माणसं मला इथे ही बसलेली 50 लोक आहेत, ही 50 लोक जर माझ्या कामाची असतील, विचारांची बांधील असतील, तर मला वाटतं ही 50 लोक 5 लाख लोकांना बदलवायला कमी पडणार नाही.
हा. एकदम बरोबर दादा.
आणि यातूनच आपल्याला क्रांती घडवायची आहे. मला सांगायचं आहे की शिवाजीराजांचा पेशन्स, निगेटिव्ह मधून पॉझिटिव्ह अप्रोच कसा ठेवायचा, संकटावर संधी कशी निर्माण करायची. 1660ला 4 महिने अडकल्यानंतर ज्या वेळेला बाजीप्रभू देशपांडे शिवाजीराजांसाठी त्या घोडखिंडीला पावन करत होते, तेव्हा तुम्हाला मला सांगायचं आहे की बाजीप्रभू देशपांडे जे आहेत हे शिवाजीराजांचे नोकर नाहीत, शिवाजीराजांचे चाकर नाहीत. Bajiprabhu Deshpande is not employee of Swarajya.
शिवाजीराजांचा माणूस नाही. मग तुम्ही म्हणाल, पण मग बाजीप्रभू देशपांडे लढले नाही तर मृत्युमुखी पडले का? असं केलं असेल त्यांनी? त्यांना सांगितलं असेल का एवढ्या वेळेला तुम्ही या पक्षातून काम करा, पुढच्या पंचवार्षिकला तुम्हाला डायरेक्ट कॅबिनेटमध्ये देतो?
<laughs> नाही.
सांगितलं नाही तर ईडी लावतो.
नाही.
काय सांगितलं असेल शिवाजीराजांना असं बाजीप्रभू देशपांडेंना? काय सांगितलं असेल? तत्कालीन भाषेचा विचार करता देशमुखी देतो, सरदेशमुखी देतो, काहीच नाही सांगितलं. गंमत अशी झाली, जेव्हा बांदलांच्या बरोबर शिवाजीराजांची लढाई झाली, त्या बांदलांचा जो प्रधान आहे तो प्रधान आहे बाजीप्रभू देशपांडे. कृष्णाजी बांदल मारला गेला त्या लढाईमध्ये आणि या बांदलांच्या बाजूने लढणारा बाजीप्रभू दोन्ही हातात दांडपट्टा घेऊन लढत होता. शिवाजीराजांना बघितलं की या माणसाकडे ना क्वालिटी आहे, भले तो दुश्मनाकडे काम करत असेल. पॉइंट टू बी नोटेड, या माणसाकडे क्वालिटी आहे जरी तो आपल्या दुश्मनाकडे काम करत असेल. त्याच्याकडे गेले, त्याला विचारलं, तुम्ही काय करताय? तुम्ही बांदल आणि जेदेंच्या भांडणामध्ये तुमची माणसं मारल्या गेली हे विसरलात तुम्ही?
हम्म.
आणि बाजीप्रभू देशपांडे म्हणाले की कृष्णाजी बांदलांना तुम्ही मारलं ठीक आहे, फक्त एक गोष्ट करा. अगोदर यांच्या दोघांची बाचाबाची झाली की शिवाजी शिवाजी म्हणतात तो हाच का लपून छपून लढाया करतो? पण शिवाजीराजांकडे वक्तृत्वाची शैली आहे. आपल्या बोलण्यातून शिवाजीराजांनी बाजीप्रभू देशपांडेंच्या समोर उगारलेली तलवार समशेर खाली ठेवली आणि बाजीप्रभूंना शिवाजीराजे म्हणतात, बाजी काका चालवा तलवार. यांचा काय विषय?
ड्रॉइंगचा.
नंतर बघा, बाजी काकांना म्हणतात चालवा तलवार. जेव्हा तुम्हाला एखादा माणूस सांगतो चालवा तलवार, हिंमत नाही होत ना, भांडण होते बघा दोघ जणांची.
मार मग.
आणि जेव्हा त्यांना सोडायला माणसं असतात तेव्हा ते जास्त उतावीळपणे भांडतात, हे सोड रे मला तू, हे सोड रे मला तू.
हा. लय ताकद येते.
पण जेव्हा मागचा सोडून देतो तेव्हा तो माग पाहतो, धर ना बाबा, धर ना बाबा.
हा, खुश. <laughs>
बाजीप्रभूंच्या समोर सरेंडर केली तलवार आणि बाजी काकांना सांगितलं चालवा तलवार, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जे काम करतो आहे ते सामान्य माणसासाठी करतोय, सामान्य जनतेसाठी करतोय.
सँडविच बॉस.
बाजी काका म्हणाले का मग एक काम करा, हे बांदलांचं जे इनाम आहे ते बांदलांकडेच राहू द्या. यदा कदाचित जेव्हा इमर्जन्सी क्रिएट होईल, आपल्या भाषेत आपत्कालीन परिस्थिती निर्माण होईल, तेव्हा बांदलांचं सगळं सैन्य तुमच्या सेवेशी हजर असेल, पण बांदलांचं इनाम बांदलांकडे राहू द्या. आणि तेव्हापासून बाजी काका हे बांदलांचे जे होते ते बांदलांचेच राहिले. आणि जेव्हा अफजल खान आला तेव्हा बाजीप्रभू देशपांडे 300-600 बांदलांना घेऊन शिवाजीराजांकडे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आलेत. कशासाठी? की ही लढाई झाली, अफजल खानाची लढाई झाली की मी पुन्हा बांदलांकडे जाईल.
पण ही लढाई इतकी वाढत गेली की पन्हाळ्यामध्ये शिवाजीराजे अडकले. बाजी काकांना गुढीपाडव्याला जायचं होतं, त्यांना जायला भेटलं नाही. फुलाजी काका निरोप घेऊन आलेले की आपल्याला आता जायचंय, आणि त्यांनी सांगितलं की ही लढाई झाली, अफजल खानची लढाई झाली की आपण राजांना घेऊन जाऊ आपण गुढीपाडव्याच्या कार्यक्रमाला. इकडे त्यांच्या दोघांच्या बायका वाट बघतायत, पण ना बाजी काका गेले ना फुलाजी काका गेले, पण शिवाजीराजे मात्र बाजी काकांच्या घरी गेले, त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं.
अरे खुर्चीला टच नको करू सारखं सारखं.
आता पुन्हा एक गोष्ट, अनुकंपाखाली कामावर घेणं माहिती आहे तुम्हाला?
आहे का तिकडं?
अनुकंपाखाली शिवाजीराजांच्या स्वराज्यामध्ये अनुकंपाखाली लोकांना कामाला घेणं ही एक पद्धत होती. प्रशासन बघा, बाजी काकांकडे गेल्यानंतर ते शिवा काशिदांच्या घरी गेले. शिवा काशिदाच्या घरी गेल्यावर तिथे काही मोहरा, काही मदत त्यांना सुपूर्त केली. अशा अनेक घटना शिवाजीराजांच्या आयुष्यात आल्या की जी माणसं स्वराज्यासाठी कामी आली त्यांच्या घरी जाऊन त्यांचं सांत्वन करणं आणि त्यांना काही सो अँड सो अमाऊंट देणं, जेणेकरून त्यांचा पुढचा उदरनिर्वाह होईल. ज्या घरात तरुण मुलगा असेल कामाला घेण्यायोग्य, त्या मुलाचं अनुकंपाखाली काम व्हायचं. असाच चाळीसगाव जवळचा एक किल्ला आहे कनेरगड. मी आता त्याचं नाव विसरलो. साताऱ्यामध्ये कनेरगड आहे का? त्या साताऱ्यातलं गाव विसरलो मी खरं म्हणजे. चाळीसगाव जवळचा मला वाटतं कनेरगडच, नाशिकच्या पट्ट्यातला आहे. त्या किल्ल्यावर एका किल्लेदाराची नेमणूक शिवाजीराजांनी केली. त्या किल्लेदाराचं आहे रामजी पांगेरा नाव. काय नाव आहे? रामजी पांगेरा. हा राहणारा साताऱ्यातला. त्याची नियुक्ती चाळीसगाव जवळ, कुठे? नाशिक जवळ. याचं कारण कोण सांगेल मला? मेजर साहेब आहे तिथे. याचं कारण कोण सांगेल मला? त्याची नियुक्ती चाळीसगावला करण्याचं कारण काय? नाशिकच्या किल्ल्यावर, त्या चाळीसगावच्या किल्ल्यावर रामजी पांगेरांची नियुक्ती करण्याचं कारण काय? काही वाचलंय, ऐकलंय? साहेब, तुमच्या खात्यामध्ये इन्स्पेक्टरची बदली किती वर्षांनी होते? 2-3 वर्षानंतर. अजून स्टेटसनुसार कॉन्स्टेबलची 5 वर्षांनी. शिवाजीराजांच्या स्वराज्यामध्ये जी बदली करण्याची पद्धत आहे, हवालदार म्हणून त्यांच्याकडे पोस्ट आहे, त्या हवालदाराची बदली 3 वर्षांनी व्हायची. त्याच्यानंतर कारखानीस आहे, त्याची बदली 4 वर्षांनी व्हायची आणि सबनीसाची बदली 5 वर्षांनी व्हायची. बदल्या का करतात हे साहेबांना चांगलं माहीत असेल.
तुम्हाला पण सांगतो, हवालदार, कारखानीस आणि सबनीस, एक माणूस जर जास्त काळ त्या परिसरामध्ये राहिला तर तिथल्या स्थानिक माणसांची आणि त्याची गट्टी बनेल.
बरोबर.
स्थानिक माणसं एक फोन करून त्याला सांगतील, साहेब माझा माणूस आहे, त्याला सोडून द्या, भले तो गुन्हेगार असेल तरीही.
बरोबर.
किंवा तो भ्रष्टाचार करू शकतो. आणि जर सातारचा माणूस नाशिकच्या चाळीसगाव जवळ जर किल्लेदार केला तर तिथल्या माणसांशी त्याचा लांब लांबचा काही संबंध नाही, भ्रष्टाचाराचा प्रश्न नाही, सामान्य माणसं त्याला भ्रष्टाचार करू देणार नाही आणि त्याची हिंमत होणार नाही भ्रष्टाचार करायची. पण जर तो माणूस त्याच्या स्थानिक ठिकाणी असेल तर त्याची हिंमत वाढेल आणि जर जास्त काळ तो तिथे राहिला तर भ्रष्टाचार वाढायला संधी आहे.
बरोबर.
आणि म्हणून शिवाजीराजे या माणसांच्या बदल्या 3, 4, 5 या अँगलने हवालदाराची 3 वर्ष, कारखानीसाची 4 वर्ष आणि सबनीसाची 5 वर्षांनी बदली करत होते. हे जे काही तुम्ही आत्ताच्या डेमोक्रेसीमध्ये बघताय ना, याचा पाया मला वाटतं शिवाजीराजांच्या चरित्रात. म्हणजे अलीकडच्या काळात आपण सो कॉल्ड लोकशाहीमध्ये जगतोय, पण शिवाजीराजे राजेशाहीमध्ये जरी जगत असले तरी शिवाजीराजांनी त्यांच्या जनतेला लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता प्रदान केली 375 वर्षापूर्वी. पण आजच्या या 21व्या शतकात